अबोली या मालिकेच्या तेरा ऑगस्टच्या भागामध्ये अंकुशला आता जेलमध्ये आणलं जातं आणि क्रिशला बाहेर काढलं जातं. त्यावेळेला अंकुश क्रिशला म्हणतो, काय वेडेपणा केलास तू हा क्रिश, म्हणजे एवढं सगळं तू माझ्यासाठी केलंस. यावरती क्रिश म्हणतो, त्यावेळेला मला जे योग्य वाटलं तेच मी केलं आणि त्यात मला असं वाटत नाही की मी काही गैर केलेलं आहे म्हणून. अंकुश म्हणतो, अरे वेडा आहेस का, असं कोणी कुणासाठी इतका त्याग करतं का? यावरती श्रेय आता इकडे क्रिश सांगायला लागतो, मला त्यावेळेला जे योग्य वाटलं ना तेच मी केलेलं आहे, मी तुमच्यासाठी खरंच काही करू शकतो, पण तुम्ही आत्ता का असं केलं, तुम्ही हे सगळं सगळ्यांच्या समोर का सांगितलं? अबोली तू का पुरावा सगळ्यांच्या समोर आणलास? मला तुझं हे वागणं अबोली अजिबात आवडलेलं नाहीये. म्हणजे अंकुश सरांना वाचवण्यासाठी मी माझ्या जीवाचं रान करत होतो, पण तू सगळ्यांच्या समोर हे आणलंस. यावरती अंकुश म्हणतो, नाही नाही, माझ्या चुकीची शिक्षा ही तुला मिळता कामा नये. एक गोष्ट लक्षात ठेव, तू न माझ्यासाठी जे काही केलेस ना, एक सख्खा भाऊ पण सख्ख्या भावासाठी करणार नाही इतकं सगळं तू माझ्यासाठी केलेलं आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, आता तुला बाहेर पडून आपलं घर सांभाळायचं आहे, आपल्या घरच्यांना सांभाळायचं आहे. तू हे सगळं जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडशील याची मला खात्री आहे. असं म्हणत अंकुश आता क्रिशला समजवत असतो. बाहेर पडल्यावरती सगळ्यांची व्यवस्थित काळजी घे असं सांगत असतो. तितक्यात तिथे श्रेयस येतो आणि काय चाललंय हवालदार, काय पाहताय तुम्ही? हा एक गुन्हेगार आहे. आता काय हे दोघं जण इन्स्पेक्टर नाहीयेत, हा गुन्हेगार आहे आणि याला आता आत टाका. एक काम करा, लवकरात लवकर आत टाका, इथे यांना थांबवण्यात जास्त काही वेळ नाहीये. असं म्हणत आता मात्र श्रेयस इकडे त्या दोघांना आत टाकण्यासाठी हवालदारावरती प्रेशर आणत असतो. आता मात्र इकडे श्रेयस म्हणतो की एक गोष्ट लक्षात घ्या, या गुन्हेगाराला जेलमध्ये असा बदडून काढीन ना की आता बघा कसं तोंडाने खरं खरं बोलायला लागेल. अबोली म्हणते, खबरदार खबरदार, जर माझ्या नवऱ्याला हात लावण्याची हिंमत केलीस ना तर गाठ माझ्याशी आहे श्रेयस. असं म्हणत अबोली श्रेयसला चांगलीच धमकी देते. श्रेयस निर्लज्ज, कुठच्याही धमकीला न घाबरणारा श्रेयस अबोलीकडे एकटक पाहत बसतो. तोपर्यंत घरी इकडे नीता आता सगळ्यांच्या समोर मुद्दाम कारस्थानं करायला लागते आणि सांगते, तुला माहिती आहे का, तो श्रेयस ना अबोलीचा आशिक होता आणि त्याचमुळे हे सगळं घडलेलं आहे. अबोलीने त्याला जर का वेळेवरतीच थांबवलं असतं तर कदाचित ही गोष्ट घडलीच नसती. तुम्हाला कुणालाच कळत नाहीये, तो आपल्या घरामध्ये येऊन अबोलीच्या गळ्यामध्ये नेकलेस ठेवून गेला. अबोली म्हणते, मला काही माहित नाहीये, असं कसं होईल? या सगळ्यामध्ये अंकुश दादाला म्हणजे अंकुशला वाचवण्यासाठीच क्रिशने हे सगळं केलंय. क्रिशने स्वतःवरती सगळा आरोप घेतला. त्यावेळेला ह्या दोघांचे डोळे बंद होते का? यावरती मनवा म्हणते, अबोली वहिनी असं कधी करू शकणार नाही. यावरती राघू तिला म्हणते, तू तर गप्पच बस ग, तू तर या सगळ्यामध्ये पडूच नको, वहिनीची अंधभक्त. असं म्हणत राघू आता तिच्यावरती खूप चिडलेली असते. आता कुणाचं काही ऐकूनच दोघी जणी घेत नसतात आणि त्यावेळेला इकडे आता नाही इकडे आता नीता सांगत असते, हे बघ म्हणजे ना खरं सांगायचं तर क्रिशला मी सोडवलंय, अंकुश त्याचा त्याचा आरोप क्रिशवरती टाकून त्याला अडकवत होता आणि ही अबोली गप्प बसत होती, पण मी आवाज उठवला आणि त्यामुळे त्यामुळे हे सगळं घडलंय. पण मी आवाज उठवलेला कोणाला दिसणारच नाहीये, मी काय बोलते कोणाला कळणारच नाहीये, कारण सगळेजण अंधभक्त ना तुम्ही, असं म्हणत आता मात्र नीता या सगळ्यामध्ये आरडाओरडा करत असते आणि आता रमा आणि राघूला सगळ्यांना सांगत असते की मी हे केलंय म्हणून तो सुटलाय, मी ते केलंय म्हणून तो सुटलाय. तोपर्यंत आता मात्र रमा म्हणते तुझं तोंड बंद ठेव, उगाचच या सगळ्यामध्ये क्रेडिट घेण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, असं म्हणत ती आता इकडे थांबवत असते नीताला, पण नीता काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत क्रिशला बाहेर आणलं जातं. क्रिशला बाहेर आणल्यावरती आता इकडे क्रिशला विचारलं जातं, क्रिश हे सगळं तू न तू स्वतःच्या मर्जीने न करता अंकुशने केलेलं आहे, अंकुशने तुला यासाठी प्रेशराईज केलं असं तू लिहून दे. क्रिश म्हणतो मी असं काहीही लिहून देणार नाही, अंकुश सरांनी माझ्यावरती कोणत्याही प्रकारची जबरदस्ती केलेली नाहीये, मी असं काहीच लिहून देणार नाही, असं म्हणत क्रिश आपल्या मतावरती ठाम असतो. पण तरी सुद्धा आता क्रिशवरती प्रेशर आणलं जातं की तू हे असं आणि असंच लिहून दे. क्रिश तयार नसतो. त्यावेळेला तिकडे आता शिंदेंना आणलं जातं आणि श्रेयस सांगतो ठीक आहे तू लिहून देऊ नकोस की असं घडलंय म्हणून, तर तुमच्या दोघांची नोकरी तर जाणारच आहे, अशी ना तशी तुम्हाला दोघांना सस्पेंड तर केलंच जाणार आहे, पण तुम्हाला जेल होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही हे लिहून द्या, तुझा नाही तर शिंदेंचा विचार कर, कदाचित तुला जेलमध्ये गेल्यामुळे काही फरक पडत नसेल, पण शिंदेंचं कुटुंब आहे, त्यांना पाहणारं कोणीच नाहीये, त्यांना जेलमध्ये ते गेले तर किती मोठा प्रॉब्लेम होईल तुम्हाला कळतंय का, असं म्हटल्यावर ती शिंदे आता क्रिशच्या समोर येतात आणि क्रिशला हातापाया पडायला लागतात, माझी फॅमिली आहे सर, मला या सगळ्यामध्ये अडकवू नका, जर का या सगळ्यामध्ये मी अडकलो ना तर मात्र या सगळ्यामध्ये माझे कुटुंब उघड्यावरती पडेल, त्यामुळे प्लीज मी तुमच्या पाया पडतो, आपण हे सगळं करूया, असं म्हणत मग मात्र आता इकडे क्रिशला नाईलाज होतो. अबोली म्हणते क्रिश त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवू नको, तू लिहून दे. क्रिशचा नाईलाज होतो, क्रिश त्याच्यावरती सही करतो की हे सगळं मला अंकुशने करायला लावलं होतं. फायनली क्रिशची सही झालेली असते. अबोली आता मात्र क्रिशला घेऊन घरी येते. तोपर्यंत इकडे आता क्रिश आल्यावरती रस्त्यातच तमाशा करण्यासाठी राघू ऑलरेडी बसलेली असते. राघू आता क्रिशला चाळीसमोर थडाथड थोबाडीत देते आणि आता ती सांगते, का रे माझा विचार केला नाहीस का, जेलमध्ये जायच्या आधी आपल्याला एक बायको आहे त्याचा विचार केलास का, फक्त आणि फक्त अंकुशचा विचार करून त्याला सोडवण्याचं काम केलंस, असं म्हणत आता इकडे दुसरी थोबाडीत मारणार. तितक्यात तिथे मात्र आता अबोली येते आणि तिचा हात धरते, काय चाललंय तुझं, म्हणजे या सगळ्यामध्ये तू क्रिशला का मारत आहेस? यावरती मग मात्र आता इकडे चिडलेली राघू सांगते, बरोबर आहे, या सगळ्यामध्ये आता तुझ्या नवऱ्याला त्याने वाचवले ना, तुझ्या नवऱ्याला वाचवले म्हणून तू त्याची बाजू घेणारच की, तू कसं आहे ना, दुसरं कोणी असतं तर तू बरोबर बोलली असतीस, तुझा नवरा मध्ये आहे म्हणून तू आता काही बोलणार नाही असं म्हणत ती आता राघू अबोलीला चिडते आणि त्यावेळेला क्रिशला म्हणते तुला ना तुला दादाच सगळं पडलंय. यावरती आता मात्र इकडे रमा सांगते अगं तो तुझा भाऊ आहे ना, भावासाठी केलाय ना. राघू म्हणते हो ग, पण बायकोचा विचार करायला नको का, आता ह्याची नोकरी पण गेलेली आहे आणि आता याला जर का दादाला एवढंच वाचवायचं आहे ना तर ह्याने एक काम करावं, तिकडे जाऊन दादाच्या ऐवजी ह्याने फासावर लटकावं असं म्हणत आता इकडे अभद्र बोलत असलेल्या राघूला रमा थांबवण्याचा प्रयत्न करते, पण राघू कुणा कुणाला आटपत नाही, ती चिडलेलीच असते आणि सगळा राग ती क्रिशवरती काढत असते. चाळीसमोर तमाशावरती तमाशे होत असतात. अबोली खूप अस्वस्थ होते आणि रूममध्ये येते. तिच्या मागोमाग मनवा येते आणि वहिनी तू का काळजी करतेस, सगळं काही ठीक होईल ना, मला खूप चिंता वाटते. अबोली म्हणते मला पण चिंता वाटते, सगळं कसं ठीक होईल मनवा, या सगळ्यामध्ये मला समोर अंधकार दिसतोय, जे काही आहे ना त्यामध्ये मला काही कळतच नाहीये काय चाललंय ते. मनवा म्हणते पण अबोली वहिनी तू इतकी मोठी वकील, तू या सगळ्यामध्ये काहीतरी तोडीस तोड काढ ना आणि दादाला वाचव ना. यावरती अबोली म्हणते नाही ग मनवा, मला सगळीकडे अंधारच दिसतोय. तोपर्यंत क्रिश येतो आणि हे बघ राघू, तुझा ना तुझा राग मला पटतोय, तुझा राग बरोबर आहे, मी तुझा विचार नाही केला, पण एक विचार कर ना, मी हे कुणासाठी केलंय, तुझ्याच भावासाठी हे सगळं मी केलंय ना, तू या सगळ्यामध्ये त्याचा विचार कर ना. यावरती मनवा पुन्हा चिडते, पुन्हा क्रिशच्या एक थोबाडीत द्यायला निघते. तोपर्यंत क्रिश तिचा हात धरतो, राघू तुझं अति चाललंय हा, मगापासून मी बघतोय तू मला मारतेच आहेस मारतेच आहे, सगळं माझं म्हणणं तरी ऐकून घे, तुला इतका कसला राग आहे. यावरती राघू म्हणते तू माझं ऐकलंस का, दादाचा अंधभक्त, त्याला हे वाचवण्यासाठी इतकं करताना माझा विचार तू केलास, नोकरी गमावून बसलास, कसं होणार आहे सगळं असं म्हणत इकडे आता राघू क्रिशवरती चिडलेली असते, त्याचं काही ऐकूनच घेत नसते, त्याचं काही समजूनच घेत नसते, रागावरती राग करत त्याला थोबाडीत मारत असते. क्रिश म्हणतो आता बास झालं, आतापर्यंत मी गप्प होतो की तुला मनस्ताप होत असेल, तुला या सगळ्यामध्ये त्रास होत असेल म्हणून मी गप्प बसलो होतो, पण आता मी गप्प बसणार नाही, आता मात्र या सगळ्यामध्ये तू मला ना जास्त त्रास देऊ नकोस, माझ्या डोक्यात जाऊ नकोस असं म्हणत चिडलेला आता मात्र क्रिश राघूला चांगलाच धमकावतो. तोपर्यंत मात्र आता इकडे अबोली सांगत असते मला न खरंच काही मनवा कळत नाहीये, म्हणजे तुला मी एक गोष्ट सांगू का की या सगळ्यामध्ये जर का आपल्याला आता समजत असेल की त्या दिवशी तो माणूस गेला होता, आता होता तो आकांडतांडव करत होता, तो म्हणत होता की मला मारू नका, अंकुश सरांनी मारल्यावरती तो वेडावाकडा पण बोलत होता, पण त्यानंतर तो आत्महत्या करेल असं मला त्याच्या एकंदर बॉडी लँग्वेजवरून वाटलं नाही. पहिल्यांदा अबोलीला संशय येतो की हे सगळं खोटं आहे का, अबोलीला काहीच कळत नसतं. तोपर्यंत मात्र आता इकडे त्याच वेळेला इकडे श्रेयस येतो आणि श्रेयस आता या सगळ्यामध्ये खूप मोठा आता खुलासा करतो. श्रेयस आता अंकुशला सांगतो, तू कशा पद्धतीने मारलंस ते मला चांगलंच माहिती आहे, असं म्हणत तो अंकुशच्या गळ्याभोवती पट्टा आवळतो आणि इकडे रेकॉर्डिंग चालू असतं. अंकुश म्हणतो, तू मला मारणार, मीच तुला मारतो, असं म्हणत अंकुश इथे खूप मोठी चूक करतो आणि त्याच्यावरती हल्ला करतो. हे सगळं रेकॉर्ड होत असतं. इकडे आता श्रेयस निश्चित खाली पडतो. अंकुशने त्याला आता निश्चित केलेला असतो, तो बेशुद्ध झालेला असतो. या सगळ्याचा फायदा घेऊन श्रेयस आता अंकुशला या दुसऱ्या पण प्रकरणामध्ये अडकवणार का आणि मालिका एका वेगळ्याच वर्णावरती भरकटत चालली आहे का? या सगळ्यातून अबोली अंकुशला सोडवू शकेल का? अनेक प्रश्नांची उत्तरं मात्र येणाऱ्या भागातच मिळणार आहेत.